नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
क्रांतिकारी दिवस नऊ ऑगस्ट आणि आपल्या दृष्टीनं, आपल्या सर्वसामान्य घटकाच्या दृष्टीनं नऊ ऑगस्ट हा अर्थात खऱ्या अर्थानं रावसाहेब जिनगोंडा पाटील नामक एक नेतृत्व, एक कर्तृत्व असलेलं हे व्यक्तिमत्व, त्यांचा हा वाढदिवस. आणि त्या वाढदिवसाच्या अनुषंगाने मी पहि सुरुवातीस जयसिंगपूर नगरी न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीनं, अर्थात राजूभाई सय्यद यांच्या वतीनं साहेब आपणास खूप खूप शुभेच्छा अभिष्ट चिंततो. मुळात वाढदिवस कुणाचा आहे तर वाढदिवस एका दातृत्वाचा आहे. वाढदिवस कुणाचा आहे? एका नेतृत्वाचा आहे. वाढदिवस कुणाचा आहे? एका कर्तृत्वसिद्ध व्यक्तीचा आहे. वाढदिवस सर्वसामान्याला न्याय देणाऱ्या व्यक्तीचा आहे. वाढदिवस अर्थार्जन करण्याबरोबर दुसऱ्याला मदत करणाऱ्या व्यक्तीचा आहे. वाढदिवस सृजनशील व्यक्तिमत्वाचा आहे. वाढदिवस एका शिक्षण शिक्षण सम्राट असा मी शब्द वापरत नाही, पण शिक्षणाला पूरक अनुकूल वातावरण निर्माण करणारा एका शिक्षण महर्षीचा आहे. वाढदिवस कुणाचा आहे तर वाढदिवस हा अर्थात आपल्याला सर्वांना माहिती आहे की सांगली जिल्हा म्हटलं आणि त्याच्यामध्ये आपण कर्मवीर नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून चेअरमन म्हणून ज्यांनी आतो अतोनात किंवा काबड कष्ट केलेलं व्यक्तिमत्व आहे, अर्थात रावसाहेब पाटील. पाटील साहेबांचं नाव घेता असताना मी गमतीशीर बोलत असतो की रावसाहेब पाटील म्हणजे त्यांनी ती पांढरी टोपी परिधान केले की एका गावामधला तत्कालीन एका हिंदी चित्र मराठी चित्रपटातला पाटील, ते पाटील वेगळं, तर ते त्या पाटलाचा अभिनय किंवा ते वेगळी एक वेगळी कला म्हणून एक प्रतिमा म्हणून आपण त्याच्याकडे पाहतोय. पण हे रावसाहेब पाटील म्हटलं नावामध्येच साहेब आहे. आणि तुम्ही हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान या भागामध्ये गेला की रावसाहेब या शब्दाला एक प्रचंड मोठा अर्थ आहे, जो त्याला ज्याला आध्यात्मिक आहे, ज्याला एक वेगळ्या प्रकारचं एक वेगळी अशी कला कलाटणी असणारा तो शब्द आहे, म्हणून त्या रावसाहेब या शब्दाला अर्थ आहे. मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की रावसाहेब पाटील साहेबांच्या मुळं सामाजिक क्षेत्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीने एक सामाजिक संवेदनशील जपणारं एक नेतृत्व आणि कर्तृत्व म्हटलं तर अर्थात मला या सांगली शहरामध्ये एका व्यक्तीचं नाव घ्यावं लागेल. खूप लोक असतील पण मला ज्यांच्याबद्दल आदर आहे, आपुलकी आहे, ज्यांच्याबद्दल खूप माहिती आहे ते म्हणजे रावसाहेब पाटील साहेब. कारण जर अर्थकारणामध्ये सांगली शहराच्या किंवा सांगली जिल्ह्याच्या अर्थकारणामध्ये जवळच असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्याला देखील एक वेगळ्या पद्धतीने आर्थिक क्रांती करणारं म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था अर्थात चेअरमन या पदाच्या माध्यमातून नेतृत्व असं मी म्हणणार नाही, कारण नेतृत्व राजकीय असतं, पण हे नेतृत्व समाजामध्ये तळागाळामध्ये लोकांना आर्थिक कर्जाच्या माध्यमातून कर्ज देऊन त्यांचा संसार त्यांचा रोजगार हा वाढवण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून होतोय. जवळपास मला माझ्या माहितीप्रमाणे एक हजार कोटीचे उलाढाल झालेलीच आहे, टर्नओव्हर झालेला आहे. जवळपास सहासष्ट पासष्ट पर्यंत साधारणपणे आपल्या शाखा निघालेल्या आहेत. साहेब, आपण इतकं तुमचं चांगलं काम बघून मला अर्थात असं वाटतं की दोन हजार तीस पर्यंत तुम्ही दोन हजार कोटीचा दोन हजार कोटीचा टप्पा हा शंभर टक्के ओलांडणार. त्याच्याबरोबर शाखांचा जो शतक महोत्सव आहे तो तुम्ही साजरा करणार आणि तो कदाचित चार पाच वर्षामध्ये होईल असं मला वाटतं. म्हणजे तुमच्या कामाची जी पद्धत बघितली, कार्यशैली बघितली आणि तुमच्या कामातला जो सकारात्मक जर ऊर्जा बघितली तर ते सिद्ध होईल असंच मला वाटतं. आणि तिसरा एक मी मुद्दा या ठिकाणी मुद्दाम आणि जाणीवपूर्वक मला सांगायला आवडेल, ते म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये म्हणजे सर ज्या पद्धतीनं अर्थकारणामध्ये त्यांचा एक वेगळा छटा आहे, समाजकारणामध्ये एक वेगळ्या प्रकारची भूमिका आहे, त्याचप्रमाणे त्याच पद्धतीनं साहेबांची शैक्षणिक क्षेत्रामध्ये मला हे सांगायला लागेल की प्राथमिक शिक्षणापासून कॉलेजपर्यंत वेगवेगळ्या पदावरती साहेब तुम्ही चेअरमन असाल, संचालक म्हणून काम करताय, पण तुमच्या कामाची पद्धत एखाद्या मगरूर संचालकासारखी किंवा लोकांना, विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना, शिक्षकांना वेठी जाणारी नाही. तर तुमचं नाव घेतलं तर त्या संबंधित घटकांना इतका आनंद होतोय की आमच्याला न्याय देणारा एकमेव घटक म्हणजे रावसाहेब पाटील साहेब. तुम्ही वेगवेगळ्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षकांचा प्रश्न बुलंद करण्याचं काम तुमच्या नेतृत्वाखाली होतोय आणि सांगली जिल्ह्यामध्ये तशा पद्धतीची काही आंदोलन झालेली होती, रॅली निघालेली होत्या, तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे. आणि शेवटचा महत्वाचा भाग म्हणजे साहेब, तुम्हाला मी गमतीनं बोलत असतो की गावातील पाटील, पण खऱ्या अर्थानं हे पाटील हे नेतृत्व आम्हाला एका आमदाराच्या रूपामध्ये पाहायचं आहे. मला म्हणजे मी काय भविष्यवक्ता नाही, राजू भैयांची माझी चर्चा झाली त्यावेळी मला असं वाटायला लागलं मनातल्या मनात, कधी काय होणार आपण साहेब विधान परिषदेवर काय असेल किंवा पदवीधर मतदारसंघातून तुम्ही एक दिवस आमदार असणार आहे आणि ते आमदार झाल्यानंतरचा तो कार्यक्रम असणार आहे, त्यावेळी मी वेगळ्या पद्धतीने राजूभाईंच्या नेतृत्वाखाली ते बोलणार आहे. मी तुम्हाला या क्षणी अर्थात सागर आणि आशिष हे तुमचे दुपुत्र, या दोन पुत्रांची नावं देखील सागर म्हणजे विचारानं, कर्तृत्वानं जे सागर असा ज्या अर्थाने म्हणतोय तसं तुम्ही तुमच्या तुमच्या काम काम ज्या पद्धतीने त्या पद्धतीने तुम्ही मुलग्याचं नाव ठेवलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आशिष, आशिष हर्षद, हर्षद म्हटलं की एक आनंद आहे आणि तो आनंद तुम्ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये फुलवण्याचं काम करताय. कारण कर्मवीर नागरी सहकारी पतसंस्था जी आहे या पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्ही तुमचे जे मॅनेजर पासून सगळ्या पदावरती काम करणारे सगळे घटक आनंदी असतात आणि तुम्ही कल्याणकारी काम करता हे महत्वाचं आहे. कारण कुठल्याही पदाचा गैरवापर न करता कामाला महत्व देणं आणि त्या पद्धतीने कृती करणं, म्हणून कृतिशील नेता म्हणून मी साहेब तुमचा मी उल्लेख करतो. तुमचा जीवन परिचय सांगणं म्हणजे खूप आहे. मी एका शेवटच्या शब्दामध्ये सांगतो, की तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे एखाद्या अमूल्य ग्रंथासारखं आहे. त्या ग्रंथामधील पानं चाळत जावं आणि त्या पाण्यावरचा प्रत्येक शब्द पाहावा आणि ज्ञान अर्जन करावं. तसं तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रत्येक दिवस आणि दिवस आहे जो या देश या भागातील प्रत्येक घटकाला प्रेरणादायी आहे, त्याच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणार आहे. मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगतो, राजूभाई सहित मला घेऊन येतातच, पण मी जे येतो राजूभाई यांच्यामुळे पण येतोच, पण साहेब तुमचे जे चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, हास्य आहे, तुम्ही सर्वसामान्य लोकांना देखील आपल्यासं करणारं तुमचं जे आकर्षित व्यक्तिमत्व आहे, तुमची जी सकारात्मक ऊर्जा आहे, ती ऊर्जा मला आकर्षित करते राजूभाईंच्या माध्यमातून. आणि मी खरं सांगतो, मी फक्त फॉर्मॅलिटी किंवा औपचारिकता बोलत नाही की या सांगली जिल्ह्यामध्ये शहरामध्ये एक नावारूपाला आलेलं व्यक्तिमत्व हे अर्थात रावसाहेब जिनगोंडा पाटील हेच आहेत. आणि साहेब खरं म्हणजे मी मॅडमचं अर्धांगिनी त्यांचं नाव माहिती आहे, पण मॅडम देखील तुमच्या या कामामध्ये त्यांचं वाटा आहेच आहे, कारण सपोर्ट करणं हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला मी सलाम करतो आणि हर्षद आणि सागरच्या माध्यमातून हे काम तुम्ही पुढे न्यावं एवढी अपेक्षा करतो. आणि शेवटची इच्छा व्यक्त करतो, मला तुमच्या नावासमोर तुमच्या नावासमोर आमदार, विद्यमान आमदार रावसाहेब जिनगोंडा पाटील हे बघायचं, हे ऐकायचं, राजूच्या चॅनलवरती ते दिसलं पाहिजे आणि तीच बातमी राजूने पहिल्या लावली पाहिजे, ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.